तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव संजय मोहन शिरसाट, मुक्काम पोस्ट शिरसाटवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं, आपण तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलोय.
हा.
कधीची लागवड आहे?
2 महिने झालेत पूर्ण याला.
2 महिने पूर्ण झाले.
पूर्ण झाले 2 महिने.
बरं, आता कोणती व्हरायटी?
15 जानेवारीची, 15 फेब्रुवारीची लागवडीची.
15 फेब्रुवारीची.
हा, 15 फेब्रुवारीची.
बरं, आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर मिरचीला जे सेटिंग आहे ती खूप छान झाली.
हा हा
आता तुमच्या हातात पण मिरची सर, हे बघा, तर एकदम क्वालिटी सर मिरचीला. म्हणजे एवढ्या उन्हामध्ये हिरवागार प्लॉट आहे सगळं बघायचं झालं तर.
हा हा.
तर काय शेड्यूल चालू आहे सध्या?
पूर्ण SCTचं शेड्यूल चालू आहे टोटल.
SCT वैदिक पूर्ण वैदिक वापरता 100%,
पूर्ण सुरुवातीपासून भेसळ डोस पासून काहीच नाही, बिलकुल नाही, टोटल फॉलो केलंय.
काहीच नाही सोडलं मागे. बरं, काय अनुभव आहे सर याच्यामध्ये तुमचा?
मला तरी याचा रिझल्ट एकदम भारी वाटतोय, कारण याला काय अजून प्रॉब्लेम आलाच नाही.
बर बर,
आणि हे जेव्हापासून फॉलोअप करतो त्याला रोग पण कमीच पडलाय, कारण रासायनिक स्प्रे आपण अजून एक पण नाही घेतला याच्यावर.
हो, एकही फवारणी नाही आहे किडीसाठी पण नाही, मिरचीला बरं का
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही,
नाही घेतली.
एकही फवारणी नाही.
एकही फवारणी नाही.
नाही घेतली.
सर विश्वास बसेल का? मिरचीला एकही फवारणी नाही म्हणल्यावर मिरचीला तर लय फवारणी करावं लागतं सर.
तरी सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळं मावा तुडतुड्याचा प्रभाव बऱ्याच जास्त याच्यावर दिसतोय
खरं थ्रिप ज्यादा राहते,
दिसतोय म्हणजे, पण हा आपल्या याच्यावर तो नाहीये.
बाकीच्या ज्या प्लॉटवर नाही.
अजिबात नाही.
आणि मुळात म्हणजे पाऊस पण झालेला आहे सर. इकडे झाला का?
पाऊस झालाय, 2 वेळेस झालाय पाऊस,
हो, पाऊस झालेला आहे.
2 वेळेस झाला,
दोन तीन
2 वेळेस झाला.
तरी पण कुठं झाडं पडले किंवा काही अडचणी असं दिसतंय कुठं, भुरी वगैरे?
नाही, अजून काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही.
म्हणजे सध्या तरी प्लॉटला काही नाही. आणि तरी पण तुमचं थोडं पाण्याचं नियोजन, पाणी जास्त जाते तुमच्याकडून, ते जर नियोजित गेलं तर काय होईल?
पाणी जास्त जातंय थोडंसं, फरक पडेल याला थोडंसं, वापसा कंडिशन मध्ये पाणी द्यावं असं वाटतं.
बरं, आता तुमच्या भागात बरेचसे प्लॉट असतील मिरचीचे, काय तफावत आहे,
हा नाही, त्यांच्यात आणि आपल्यात खूप फरक आहे.
काय फरक आहे तरी पण?
त्यांची इतके इतके मिरच्या आहेत फक्त वाढलेल्या.
वाढलेलं आहे.
हा, इतक्याला मिरच्या वाढल्या आता.
बरं, आणि आपली? हो, आणि आपल्या प्लॉटमध्ये काय दिसते?
हा थ्रिप्सने त्यांनी फार चाटलेल्या आहेत त्यांच्या. आपल्याला अजिबात तसा काही प्रॉब्लेम जाणवतच नाही याच्यामध्ये.
बर,
फुलं गळत नाही जास्त.
फुल नाही गळत याच्यामध्ये, बिलकुल नाही.
फुल गळत नाही
आम्ही रोज पाहतो ना, फुल नाही गळत.
नाही गळत, अजिबात नाही.
आता.
सेटिंग झाल्याच्या नंतरच पुढचं जे असतं ना तेच गळतं फक्त, नंतर पाठीमागं कळी येते त्याला लगेच.
हो, आता एवढं टेम्परेचरमध्ये काहीच फुल गळ नाही.
बिलकुल नाही, या टेम्परेचर मध्ये काहीच फरक पडत नाही.
नाही.
हे बघा ना, याला सेटिंग किती आहे, फुलं किती आहे त्याला बघा.
हे बघा ना, हे सगळ्यामध्ये मालच लागलेला आहे सर.
हा हा,
हे बघा, हे बघा, बुडापर्यंत माल लागलेला आहे. हे बघा, कोणतंही झाड बघा, सेम परिस्थिती. हे बघा खाली. बरं, आता एकंदरीत जर बघायला झालं तर याला काय काय वापरलेलं तुम्ही?
भेसळ डोसमध्ये कृषी अमृत आणि भाई ते न्यूट्री चार्जर आणि ते
हो हो.
सगळे सगळे root charger, leaf charger वगैरे टाकले.
root charger, leaf charger, pest cleaner सगळं टोटल भरलेलं आहे.
पुन्हा pest cleaner, हेल्थ चार्जर पण
हा,
स्प्रे मध्ये डिसीज फायटर, पेस्ट फायटर घेतलेले,
हेल्थ चार्जर पण झालं.
सगळं, त्याच्यावर काहीच नाही.
पेस्ट क्लिनर घेतलेले. नाही,
नाही व्यतिरिक्त काहीच नाही घेतलं आम्ही, सगळं तेच घेतलं.
नाही, केमिकल नाही आहे याच्यावर, केमिकल अजिबात नाही.
बर.
केमिकलचा वापरच केलेला नाही.
याच्यामध्ये मावा दिसत होता आम्हाला थोडा थोडा.
हो हो.
ते स्प्रे आपण याचा घेतला होता ना भैया, कोण
पेस्ट क्लिनर आणि पेस्ट फायटरचं कसं
बर
बिलकुल क्लिअर झालं, कुठंच काही दिसत नाही याच्यामध्ये आम्हाला.
बर बर.
<laughs>
म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं तर पूर्ण प्लॉट एकदम समाधानी. म्हणजे पूर्ण आता बघा ना, एवढं ऊन पडतं इथं ह्या भागामध्ये, आणि माग बघा, तुमच्या मागच बघा काय परिस्थिती, फॉरेस्ट आहे.
फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट आहे एकदम फॉरेस्ट आहे पाठीमागे. हे काय सगळं टोकाड ते
म्हणजे दिवसभराचे गरम झालेले सगळे डोंगर आहे का, ही संध्याकाळी हवा चालणार इकडं, गरमीची हवा चालणार कम्प्लीट, आणि तरी सुद्धा
हो हो. बर.
तापमान जास्त असलं तरी पण फुलांना पण
प्लॉट ओके.
हो, काहीच अडचण नाही आहे.
काही अडचण येत नाही. हो, सेटिंग होतं ते गळत.
पण आता आम्ही पण आलो त्या फॉरेस्ट मधून सर, सगळं वाढलेलं आहे तिकडे. म्हणजे मागच बघा ना परिस्थिती काय आहे, आणि इथं तुमच्याकडे हिरवगार नंदनवन झाले.
वाळलेलं आहे.
बर, एकंदरीत खूप चांगली मिरची पिकवली तुम्ही. तर हो,
आम्ही याला हप्त्याला आहे ना 1 लिटर सॉइल चार्जर सोडतो पूर्ण आठवड्याला एक.
दर हप्त्याला 8 दिवसाला 1 लिटर. हे किती किती गुंठे सर हे?
हे अर्धा एकर आहे आणि खाली एक प्लॉट आहे अर्धा एकरचा.
पण हे अर्धा एकरला 1 लिटर दर 8 दिवसाला.
हा 1 लिटर सोडतो मी 8 दिवसाला 1 लिटर सोडतो
बर बर, त्याच्यामुळे एवढी भरली.
कंपल्सरी. याला म्हणजे कमीच पडून नाही दिलं मी आतापर्यंत काहीच.
बर सर, ते पानं घ्या ना हातामध्ये.
राहुल सरांकडून जेव्हा जाईन तेव्हा आपल्याला इथंच भेटतं, उपलब्ध आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हो हो. बर.
गेलं का लगेच भेटतं तिथं.
हो, भेटून जाते.
हा,
बरं सर, आता तुमच्या हातामध्ये पानं बघतोय आपण हे, तर कोणी म्हणेल का हे मिरचीचे पान आहेत सर?
ते लक्षातच येत नाही कुणी पण काय म्हणा, आंबाड्याचेच पानं आहेत असं झालंय ते आता.
हा, <laughs> हे बघा ना, हे कोणी म्हणेल का मिरचीचे?
तर मिरचीचे पानं असे पाहण्याची सवयच नाही कोणाला,
बर, म्हणजे मिरचीचे पानं मी तरी पाहिले नाही सर असे.
कारण आता हे इथंच धरू.
हे बघा ना, आता हे खालचे पान आहेत बरं का हे.
हा आता हा नाही, आता हे खालचीच आहेत ना वरच्या पानात, आणि लय लांब कशाला, जर खाली जर पाहिलं तर हे काय इथं इथं लगेच दाखवायला ना, हे पान आणि हे पान हा इथंच.
हो हो, हे पाहिले बा, हे बघा, हे बघा, हे बघा. म्हणजे मिरचीचं एवढं मोठं पान मी तरी पाहिलं नाही सर कधीच. बरं, एकंदरीत काय सांगाल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे एकच याच्यामध्ये की तुम्ही आता केमिकल सोडूनच जगा, कारण केमिकल जर वापरलं रासायनिक खत तर असा प्लॉट नाही येणार.
हो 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 हो, अजिबात नाही ना.
हे विष आहे शेवट काही झालं तर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
केमिकल बेकार आहे, त्याच्यापेक्षा हे सेंद्रिय खतामध्ये याच्यामध्ये वळा ऑर्गॅनिक आणि सॉइल चार्जर SCTचा वापर करा.
हो, बरोबर आहे,
आणि हे माझ्या माहितीनुसार तर कष्ट कमी येतं आणि खर्च कमी याला.
बरोबर आहे. जास्त कष्ट करायला सुद्धा गरज नाही.
कष्ट कमी, खर्च कमी. याला फक्त एकच करायचं, जेवढं शेड्यूल आहे तेवढं फॉलो करायचं, बाकी काहीच अडचण येत नाही याच्यात.
हो, बरोबर आहे.
कारण मी पहिल्यांदाच वापरू राहिलोय, मी व्हिडिओ भरपूर पाहिले तर, पण म्हणलं आता एक वेळेस आपल्याला युजच करायचं, खर्च काही होऊ द्या म्हणलं किती बी, पण तसं पाहिलं रासायनिक खर्चापेक्षा याला मला वाटतं कमीच खर्च आहे, खूप कमी खर्च आहे आणि विषमुक्त शेतीशिवाय.
त्याच्यानुसार केलं तर बर. हो हो हो. बर, कमीच खर्च आहे. बरोबर आहे. हो, बरोबर, विषमुक्त.
हा, आणि माती पण चांगली होती, म्हणजे प्रॉब्लेमच नाही याच्यामध्ये काहीच.
आणि माती पण चांगली होती ना. बरोबर आहे, बरोबर आहे. तर एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. काही शेतकऱ्याला माहिती पाहिजे असेल तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 80 80 55 59 40.
हो. ओके. तर तुम्हाला मार्गदर्शन कोण करते?
राहुल सर.
बरं, राहुल सर नमस्कार.
नमस्ते.
आता आपण मिरची बघतो सर तुमच्या हातात बी, तिची पण क्वालिटी खूप छान आहे आणि एकंदरीत बघायचं झालं तर पूर्ण प्लॉट छान आहे, म्हणजे नाव ठेवायला जागाच नाही प्लॉटला कोणतीच.
बोला ना. हो. कष्ट पण आहेत आणि ते सुरुवातीपासून आले.
हो. हो.
मी त्यांना काय सांगितलं, कारण की आता त्यांचा ना आमचा जुना संबंध आहे.
हो. हो.
याच्यामध्ये त्यांना ऑफिसची इतकी भरपूर साथ मिळाली.
हो.
ऑफिसवरून जे काही गायडन्स आहे त्यांनी यायचं आणि सांगायचं आणि त्या पद्धतीने आपण त्यांना द्यायचं.
हो. बरं. करायचं, बरोबर आहे.
त्यांनी घेतलेले कष्ट आणि SCTचा पूर्णतः फॉलो, त्याचा हा आजचा रिझल्ट आहे.
हो. बरं बरं.
हो.
म्हणजे एकंदरीत एवढा प्लॉट चांगला आलेला आहे.
हो हो, 100.
बरं, तर काही शेतकऱ्याला मार्गदर्शन पाहिजे असेल, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा, शॉपचं नाव सांगा.
942346 2856.
हो. माहिती केंद्रात नाव काय?
शनेश्वर कृषी सेवा केंद्र, पाथर्डी.
ओके. तिसगावमध्ये तुम्ही आणि तुमचे वडील सर काम बघतात, प्रकाश सर.
हो.
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संकेत प्रकाश मस्के.
हो.
विठ्ठल ऑर्गॅनिक तिसगावमध्ये शॉप आहे सर.
हो.
नंबर 7499558695.
ओके, चालेल, धन्यवाद सर.